shree swami samarth. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवेत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ एप्रिल, वार मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस हा गुढीपाडवा मानला जातो. मोठ्या आनंदाने उत्साहाने हा गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडवा हा जो दिवस आहे, ती तिथी आहे, तर ही तिथी साडेतीन मुहूर्तांपैकी एक तिथी मानली जाते. या दिवशी तुम्ही सोने, चांदी, वाहन किंवा इतर खरेदी देखील करू शकता, घराची खरेदी करू शकता. म्हणजे कोणतीही शुभ कामे किंवा नवीन कामाची सुरुवात आपल्याला जी काही करायची असते तर ती या दिवशी केली जाते. सगळी महत्त्वाची कामे या दिवशी केली जातात, कारण की हा पूर्ण दिवस हा शुभ असतो. मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील हा पहिला दिवस असतो. या दिवशी पहा आपण गुढी उभारत असतो, गुढीची पूजा करत असतो. असं म्हटलं जातं की ब्रह्मदेवाचा ध्वज म्हणून आपण गुढी उभारत असतो, तर हा पाडवा आपण साजरा करत असतो. गुढीपाडवा या सणांमध्ये अनेक कथा सांगितल्या जातात. तर असं म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, म्हणून हा जो दिवस आहे तो साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशीच राम, सीता आणि लक्ष्मण हे जे आहेत तर हे अयोध्यामध्ये परत आले होते आणि हा जो दिवस आहे तर हा दिवस लोकांनी गुढी उभारून साजरा केला होता. या दिवशी गुढीपाडव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्यावर वर्षभर कोणतंही संकट, अडचणी, आजारपण येणार नाही. सर्व कष्ट, कटकटी, नकारात्मकता नष्ट होऊन आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल असा हा प्रभावी उपाय आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा जो उपाय आपण करणार आहोत तो घरातील अगदी लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. वर्षातून एक वेळेस हा उपाय आपल्याला करता येईल. जर आपण या नवीन वर्षाची पहिल्या दिवशी जर हा उपाय केला तर नक्कीच आपलं नवीन वर्ष हे भरभराटीचं जाईल, समृद्धीचं जाईल. त्याचबरोबर आपल्यावर कोणतंही संकट येणार नाही, कुठल्याही अडचणी आपल्यावर येणार नाहीत. कुठ सततचे आजारपण, रोग यांपासून आपण दूर राहू आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या दिवशी तुम्ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर नक्कीच तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या आयुष्यातून जी दरिद्रता आहे, जी नकारात्मकता आहे, जी गरिबी आहे ती संपूर्णपणे नष्ट होईल, शरीर शुद्धीकरण होईल आणि आपण जो हा उपाय करणार आहोत त्यामुळे आपल्यावरती असलेले नजरदोष, करणी बाधा हे देखील नष्ट होऊन आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, अखंड लक्ष्मी वास करेल.
या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. वर्षातील पहिला दिवस आहे. जशी आपण वर्षाची सुरुवात करू तसंच आपलं संपूर्ण वर्ष हे जात असतं. त्यासाठी वर्षाची जी पहिली सुरुवात आहे, पहिला दिवस आहे, तो आपण आनंदाने उत्साहाने साजरा करायचा आहे. या दिवशी तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठायचं आहे. शक्य झालं तर ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करावा, कारण की या वेळेमध्ये ब्रह्ममुहूर्तावरती साक्षात भगवानांचं, साक्षात आपल्या देवांचं वास्तव्य हे पृथ्वीतलावर असतं. त्यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठून या दिवशी पूजा अर्चा करायची आहे. या दिवशी आपल्याला अभ्यंग स्नान करायचं आहे. या दिवशी उटणं लावून देखील स्नान केलं जातं. या दिवशी तुम्हाला उठल्यानंतर आंघोळीला पाणी काढायचं आहे. आंघोळीला पाणी काढल्यानंतर तुम्हाला या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. तर बघा, पंचगव्य हे दोन प्रकारचं आपल्याला जे देवाचं साहित्य आपण घेतो, जे आपण देवाचे धार्मिक दुकाने असतात तर त्या दुकानामध्ये जे साहित्य मिळतं त्यामध्ये हे पंचगव्य मिळू शकतं. तर हे पंचगव्य काही ठिकाणी लिक्विड स्वरूपात असतं तर काही ठिकाणी पावडर स्वरूपात असतं. तर लिक्विड स्वरूपात असेल तर तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं थेंब टाकायचे आहेत. जर तुम्हाला जर पावडर स्वरूपात असेल तर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ते संपूर्ण अंगाला तुम्हाला लावून घ्यायचं आहे. आणि आपल्या जे आपण आंघोळीला जी पाणी काढलेले आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. तर आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर बघा, पंचगव्य जर लिक्विड स्वरूपात असेल तर दोन थेंब आणि आपल्याला थोडीशी ल कडुलिंबाची पाने टाकून त्याने स्नान करायचे. जर तुम्हाला पावडर स्वरूपात असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून पूर्ण अंगाला लावून घेऊन त्यानंतर कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तर पंचगव्य म्हणजे काय, तर असा देखील तुम्हाला तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल. तर पंचगव्य म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण या पाच गोष्टींच्या मिश्रणांना पंचगव्य म्हटलं जातं. गायीशी संबंधित या पाच गोष्टी हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर आपल्याला धार्मिक दुकानामध्ये हे पंचगव्य सहज मिळून जाईल. शक्य नसेल तर ही प्रत्येक वस्तू तुम्ही थोडी थोडीसुद्धा टाकू शकता. म्हणजे गाईचं दूध, दही, तूप, गोमूत्र आणि शेण. जर हे देखील शक्य नसेल तर तुम्ही फक्त गोमूत्र टाकू शकता, कारण की गोमूत्र फक्त शिंपडल्याने देखील घरातील संपूर्ण नकारात्मकता ही निघून जाते. त्यासाठी तुम्ही या दिवशी थोडंसं गोमूत्र टाकू शकता. तर बघा, बऱ्याच जणांना हे भेटेलच असं नाही किंवा काहींनी जर व्हिडिओ जर उशिरा पाहिला तर त्यांना पंचगव्य आणणं शक्य नसेल, तर अशा लोकांनी पंचगव्य तुम्हाला मिळालं नसेल तर थोडंसं गोमूत्र आणि कडुलिंबाची पाने तुम्ही टाकून आंघोळ करू शकता. शक्य असेल तर तुम्ही पंचगव्य आणून ठेवू शकता आणि उद्याच्या दिवशी तुम्ही पंचगव्य टाकून स्नान करू शकता. तर बघा, बरेच जण हा उपाय करतात, परंतु आंघोळ करताना तुम्ही काही चुका करता, त्यामुळे आंघोळीच्या या ज्या स्नानाचा जो उपाय आहे त्या उपायाचं तुम्हाला पूर्ण फळ मिळत नाही. तर आंघोळ करताना सर्वप्रथम तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे पाणी डोक्यावरून स्नान करायचं आहे.
डोक्यावरून तुम्हाला या पहिल्या दिवशी आंघोळ करायची आहे आणि या पाण्याने तुम्ही आंघोळ केली तर तुमचं शरीर जे आहे ते संपूर्णपणे शुद्धकरण होते आणि तुम्हाला जे दोष, नजरबाधा, करणीबाधा, नकारात्मकता हे काही दोष लागलेले असतील तर हे दोष देखील निघून जातात. त्याचबरोबर हा उपाय केल्याने वर्षभर तुमच्या घरावर कोणतंही संकट येणार नाही, आजारपण आपल्या घरातून निघून जाईल, रोग निघून जातील आणि कोणतेही आपल्या घरामध्ये नकारात्मकता राहणार नाही. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता नसेल, घरामधून आपल्या नकारात्मकता निघून जाईल, त्याचवेळी आपल्याकडे माता लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते. त्यासाठी आपली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी तुम्हाला हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप करत तुम्हाला स्नान करायचे आहे, कारण की आपण गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. यामुळे आपल्या मंत्राचा या मंत्राचा जर आपण जप केला तर नक्कीच याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत असेल. तर स्नान हे आपण तुम्ही स-, स्वतः आणि घरातील सर्व सदस्यांनी करायचं आहे. वर्षातून एकदाच हा करता येणारा साधा सोपा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.